ऐतिहासिक मैदान आणि या मैदानातील क्रमांक 1 सुटला.
एक सुटला आणि एक सुपरफास्ट बाहेर गेला. लढत चालू एकूण 6 गाड्यामध्ये. रान कसं आहे, थोडस या ठिकाणी वलसर असल्यामुळे घुसतंय, त्यामुळे बैलाला थोडीशी या ठिकाणी पळायला अडचण निर्माण होते, परंतु लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण या ठिकाणी गटपास करणार? लढत आणि लढत झाली पहिल्याच गटाला.
लढत झाली 3 गाड्यांमध्ये, तिघात लढत. पलीकडं विकास होता, मध्ये वांगीकरांचा वजीर होता आणि अलीकडं मोरा. तिघात लढत झाली. निकाल
निवांत जाऊ द्या, आपलंच मैदान आहे, निवांत होऊ द्या. आणि अशाच गाड्या सोडा पंच, एक गट पळून आला की अशाच गाड्या खाली सोडत जा. आणि बोट कोणीही वर करू नका, एक माणूस या ठिकाणी पाठवून द्या, कारण बोटामुळे खेळ होत असतो.
राहुल शेठ, गाड्या आता कोणी खाली सोडू नका.
गाडी क्रमांक 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 1 चा निकाल आहे. तास क्रमांक सुमित भोसले नादवळ 2 पळतोय आणि 2 मध्ये एकूण 6 गाड्या आणि 6 गाड्यात लढत चालू आहे. सुंदर असं शिस्तीचं मैदान म्हणून या ठिकाणी या मैदानाकडे पाहिलं जाणार. पहिल्याच वर्षी या मैदानाचं आयोजन नियोजन अतिशय सुंदर आणि सुंदर अशी गाडी बोलते. महादाळेवर कासारवाडीकरांची गाडी अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. वळवा माग 3 वळवा. गाडी क्रमांक 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी मिथुन पवार सुमित भोसले नांदवळ या गाडीचा 1 नंबर आला. विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक. दैवडी विडालकरांचा भव्य दिव्य मैदानातला गाडी क्रमांक 3 पळतोय. लढत चालू जिगरबाज बैलांनी त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याल पेडगावकर आहेत, इकडे आड्याल कुरवलीकर आहेत आणि आड्याल लेंगरेकर आहेत. लढत चालू झाली तिघात.
या ठिकाणी मगाशी सुंदर गाडी पळवली मादा ड्रायव्हर कासारवाडीकरांनी, त्याबद्दल वैभव सस्ते कासारवाडी यांच्याकडून मादासाठी 500 रुपयाचा इनाम. बैलगाडी चालकांनी लगेच इनाम घेऊन जायचे आहेत.
लढत झाली 3 गाड्यामध्ये, त्यामध्ये शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. गाडी क्रमांक 3 चा निकाल, 3 चा निकाल आहे. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी विनायक देशमुख जितेंद्र देशमुख लेंगरे सरकार या गाडीचा 1 नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्याबरोबर असलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. 5 गाड्या आणि 5 गाड्याचा रणसंग्राम चालू झाला. कोण होतो गटपास आणि सेमीसाठी पात्र? प्रत्येकात चुरस आहे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात बघा.
लढत चालू आहे.
आड्याल खोरोचीकर आणि पड्याल कडगुण विठेकर. सुंदर अशी लढत झाली 2 गाड्यामध्ये.
आड्याल रावण आणि पड्याल माणिकराव पळा, दोघात लढत झाली, त्या लढतीचा निकाल शेवटच्या क्षणाला विजय प्राप्त केला. गाडी क्रमांक 4चा निकाल. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी नासाहेब प्रसन्न चेंडू फॅन्स क्लब विटा कलेढोण लक्षा ग्रुप बावधन या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. बघा 5 मध्ये कशी लढत आहे. आज वासरांचा सुद्धा कस आहे, कारण रानच तसं आहे. हो हो, गाडी क्रमांक 5 पळतोय. शिस्तीला महत्व आहे, नुसती गती असून चालत नाही, शिस्त पाहिजे. येऊ द्या चला, 6 ते 10 येऊ द्या. बोंगा वाजवा. 6 ते 10च्या बैलगाडी मालक गाड्या तानाने 11 ते 20 वाले गाड्या झुपायला लाग्या.
राहुल गोरे.
गाडी क्रमांक 5चा निकाल. गाडी क्रमांक 5चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न कुमटे या गाडीचा धानोरे या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक.